ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण. राजू बाहू यांचं गुणगान जी जी जी, गुळभिले साहेबांचे गुणगान जी जी जी, गुळभिले साहेबांचे गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, संताच्या महाराष्ट्राला, मराठवाड्याला जिरहा जी जी, मराठवाड्याला जिरहा जी जी, मराठवाड्याला जिरहा जी जी. ही पोलीस दलाची शान सांगतो शाहीर, घ्यावा ऐकून, साहेबाचा आम्हाला स्वाभिमान, साहेबाचा आम्हाला स्वाभिमान. महाराष्ट्र पोलीस दलाची शान, महाराष्ट्र पोलीस दलाची शान. गातो मी वाघाचं गुणगान जी जी जी, गातो मी वाघाचं गुणगान जी जी जी. साहेबाचा जन्म कुठं झाला ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. बीड जिल्हा केज तालुक्याला, दिपे वडगाव गावाला, दिपे वडगाव गावाला. आनंद झाला आई वडिलांना, जिजाबाई धन्य मातेला, जिजाबाई धन्य मातेला, तुकाराम धन्य पित्याला. पोटी हिरा असा जन्मला, आनंदी आनंद झाला. सूर्यकांत ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. आई वडील आपल्या बाळाला सूर्यकांत उर्फ राजू या नावाने बोलू लागले. लहानाचे मोठे होऊन, लहानाचे मोठे होऊन साहेब समयाला, आई वडिलांची स्वप्न साकार ऐका करण्याला. पोलीस दलात झाले भरती ठेवा ध्यानाला, जिझीर जिझीर जी जी जी, जिझीर जिझीर जी जी जी. धरती पोलीस दलात झाले भरती, पोलीस दलात झाले, महाराष्ट्राच्या रक्षणाला, महाराष्ट्राच्या रक्षणाला. मुजरा हा माझा साहेबाला, मुजरा हा माझा साहेबाला. उत्कृष्ट केलं त्यांनी सेवेला जिरहा जी जी, उत्कृष्ट केलं त्यांनी सेवेला जी जी जी, उत्कृष्ट केलं त्यांनी सेवेला जी जी जी. पोलीस दलाची उंचवली मान, पोलीस दलाची उंचवली मान, राजू बाहू आमचा स्वाभिमान, राजू बाहू आमचा स्वाभिमान. महासंचालक पदान, केला त्यांचा हो सन्मान, वाढवली पोलीस दलाची शान, वाढवली पोलीस दलाची शान. ढाण्या वाघाच गातो गुणगान जी जी जी, ढाण्या वाघाच गातो गुणगान जी जी जी, ढाण्या वाघाच गातो गुणगान जी जी जी. साहेबाला पोलीस महासंचालक हे पदक दिलं आणि साहेबाच्या कार्याचा कौतुक झालं, साहेबाच्या कार्याचा गौरव झाला, आईवडिलांच्या नावाचा जय जयकार झाला. साहेबाचं कार्य हे मन सांगतो शाहीर, घ्यावा ऐकून घ्यावा ऐकून, पुन्हा झाला ये हो सन्मान, पुन्हा झाला ये हो सन्मान. राष्ट्रपती पदक केलं भाल, राष्ट्रपती पदक केलं भाल, झाला साहेबाचा तिथे सन्मान जी जी जी, झाला साहेबाचा तिथे सन्मान जी जी जी. पोलीस दलाची उंच केली मान जी जी जी. त्यांच्या धर्मपत्नी साहेबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. नीताताई या सहशिक्षक जिल्हा परिषद बीड येथे कार्यरत आहेत आणि साहेबाच्या प्रत्येक कामामध्ये कार्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. गोरगरिबाला मदतीला, गोरगरिबाला मदतीला, ताई आहेत साह्याला, ताई आहेत साह्याला, साथ दिली त्यांनी साहेबाला, गरीबाला सहाय्य करण्याला, गरीबाला सहाय्य करण्याला. धन्यवाद देतो ताईला, नीता ताईला, जिरहा जी जी देतो ताईला, जिरहा जी जी देतो ताईला, जिरहा जी जी. साहेब आज बेघर निराधारांची सेवा करतात, अनेक रुग्णांना त्यांनी आधार दिलेला आहे, माया दिलेली आहे. वर्दीतील देव माणूस साहेब आज गोरगरिबांच्या हाकेला धावून जातात, गोरगरिबाला मदत करतात आणि साहेबांचं कार्य म्हणजे साहेब दोन पदकाचे मानकरी ठरले आणि पोलीस दलाचा अभिमान आणि शान साहेबानं वाढवली. महासंचालक पदक आणि राष्ट्रपती पदकानं साहेबानं आपल्या आईवडिलांचं, आपल्या परिवाराचं आणि देशाचं नाव या जगामध्ये उंच केलेलं आहे. शाहिरानं साज चढविला, दीर्घ आयुष्य लाभो साहेबाला, दीर्घ आयुष्य लाभो साहेबाला, चढवून शाहिरी साज झाला, आज गाईल ढाण्या वाघाला. शाहिरी खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला, जिरहा जी जी गातो पवाड्याला, जिरहा.